मित्र नमस्कार. दररोज एक रोप लागवड चळवळीतील आजच्या निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीतील आजच्या 128व्या दिवशी आज आपण निसर्ग सेवा गटाच्या वतीने सुरू केलेल्या सिद्धेश्वर महादेव मंदिर, पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी आपण पण लोकांच्या, गावातील लोकांच्या, नागरिकांच्या, विविध विद्यार्थ्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी रोप लागवड करून आपला सोहळा साजरा करत असतो. आणि निसर्ग सेवा गटाच्या 1328व्या दिवशी सिद्धेश्वर महादेव मंदिर माळ या सिद्धेश्वर महादेवाच्या चरणी आपण ह्या परिसरामध्ये वाढदिवसानं विविध ठिकाणी लागवड करतोय. आज आपल्या गावातील Dr nagesh बाबारावजी bhosikar यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पांढऱ्या गुलाबाचे रोप या निसर्गरम्य परिसरामध्ये आपण वाढदिवसाच्या निमित्तानं लागवड करतोय. ही परंपरा आपण निसर्ग सेवा गटाच्या पानभोसीच्या वतीने तालुका व जिल्हाभरातील, नवे नवे महाराष्ट्रभरातील व्यक्तींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण झाड लावून साजरा करत असतो. आपण पाहत असलेल्या सर्व निसर्गप्रेमींना विनंती की आपणसुद्धा आपण या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं झाड रोप लागवड करून वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्हाला आपण कळवू शकता. आपणसुद्धा आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला रोप लागवड करण्यासाठी विनंती करून आम्ही आपल्या नावाने सुद्धा या ठिकाणी रोप लागवड करू, तेही विनामूल्य. आणि आपण निसर्गाला हे पहा, आपण या गुलाबाचे रोप वाढदिवसाच्या निमित्तानं लागवड केलेली आहे. या ठिकाणी विविध कारणांनी विविध ठिकाणी लागवड करतो. रोप लागवड करून आपण वृक्ष लागवडीचा सोहळा साजरा करतो. झाडे लावा, झाडे लावा, हर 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 हर, झाडे लावा, झाडे लावा. या ठिकाणी यापूर्वी विविध लोकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लागवड केलेले ही कदंबाची झाडे अत्यंत सुंदर.
झाड आज ज्यांच्या मुलांचा वाढदिवस होता,
2 वर्ष 3 वर्षाखाली
त्यांच्या ह्या झाडाबद्दलच्या लागवडीबद्दलच्या बद्दल त्यांचे आपण मत जाणून घेऊया.
मुलं
आणि यांच्याच माननीय बाबारावजी भोसीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लागवड केली होती, त्यांचे आपण मत जाणून घेऊ.
हे आमचं लग्नाचा वाढदिवस 2 वर्षाखाली लावलेला आहे वडाचं झाड.
आज त्यांच्या मुलांचा वाढदिवस होता, त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आज रोप लागवड केली, त्यांच्याबद्दल त्यांच्या वडिलांचे मत जाणून घेऊ आपण.
मी प्रत्येक ह्याच्या वाढदिवस असो किंवा एखादा लग्नाचा वाढदिवस असो, माझ्या मुलाचा असो, नातवाचा असो, मी याच्या वेळेस झाड लावतो. हे माझ्या लग्नाचा वाढदिवसाच्या वेळेस लावलेलं आहे. त्याच्या अगोदर जे आहे तर खाली एक ह्याचं अंजीरचं झाड लावलेलं आहे. त्याच्यानंतर आज गुलाबाचं लावलेलं आहे. त्याच्या अगोदर कालच्या 17 तारखेला माझ्या नातीचा वाढदिवस होता, त्या नातीच्या वाढदिवसाला चिंचेचं झाड लावलेलं आहे. मी फळवर्गीय किंवा काही कुठलाही वाढदिवस असेल, मुलं शिकायला आहेत तरी आणि मुलगा बाहेर आहे तर त्याच्या नावानं इथं मी त्यांचं झाड लावून हे सादर करत असतो.
झाड लागवड केल्यानंतर झाडाच्या निगा करण्यासाठी आपण काय काय प्रयत्न करत असता?
मी प्रयत्न पाणी ठिबकनं पाणी द्यायचा प्रयत्न करतो. आम्ही एक पाईपलाईन करून पाणी आणलेलं आहे आणि पूर्ण झाडाला हे म्हणजे काय म्हणजे संवर्धन म्हणजे पाणी देणे, त्याचं कटिंग करून व्यवस्थित झाड वाढवणे, त्याला काय खत लागतं ते खतसुद्धा द्यायचं आम्ही करतो आणि झाड चांगल्या प्रकारे इथं वाढवायचा प्रयत्न करतो.
आम्हालासुद्धा आमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, आम्ही आपल्या ह्या गावापासून दूर असून आम्हालासुद्धा आमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी वृक्ष लागवड करून आमचा वाढदिवस साजरा करायचा आहे. तर आम्हाला काही म्हणजे खर्च वगैरे लागेल का किंवा कसं काय कसा विनामूल्य?
आमच्या इथे विनामूल्य तुम्ही जर इथं झाड तयार असतो ते झाड घ्यायचं आणि लावायचं. जर तुम्ही तुम्हाला स्वतःच्या इच्छेनं कोणतं जर फळाचं वर्गीय झाड आणायचं असेल तर तुम्ही आणू शकता आणि ते सुद्धा लावू शकता. आमच्या इथले कार्यकर्ते राहतात काही आणि स्वतः तुम्ही जिथे जागा असेल उपलब्ध त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. आम्ही त्याचं पाणी देऊन हे करू.
याला या रोप लागवड वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कारणाने आपण हे ठिकाणी हे प्रचंड मोठ्या प्रमाणात लागवड केलेली दिसते. पण आपण यांना वाढदिवसाच्या म्हणजे लागवड केलेल्या झाडांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची काय व्यवस्था केलेली आहे?
आम्ही पाण्याची व्यवस्था आमच्या इथून एक पाईपलाईन करून पाणी केलेलं आहे. पहिले एक बोरचा आहे, संजय भोसीकर यांनीसुद्धा पाणी दिलेले आहे. त्याच्यानंतर एक आमचा
गणेश,
गणेश शिवराज भोसीकर यांनी स्वतःच्या विहिरीवरून 35,000 रुपये जवळजवळ खर्च करून पाईपलाईन आणून दिलेली आहे. अशा विविध मार्गातून पाणी येऊन आम्ही ते उपलब्ध करून सध्याला आम्ही त्याची झाड जगवण्याचा प्रयत्न करत आहेत.
धन्यवाद. आपण या निसर्ग सेवा गटाच्या आपण पाहतोय, यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी लागवड केलेली असून आपण लागवड करत असतानाच वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सुद्धा आपण जे आपण व्हिडिओ बघतायत आपण सुद्धा आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी रोप लागवड करू शकता, ते विनामूल्य. फक्त आपण या व्हॉट्सअप यूट्यूबच्या माध्यमातून एखादी रिप्लाय करून, कमेंट करून आम्हाला सांगू शकता. आम्ही ह्या ठिकाणी हे पहा, आपण हे वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कारणाने हे लोकसहभागातून लागवड केलेली झाडे पहा, प्रचंड मोठ्या प्रमाणावर. आपण या ठिकाणी रोप सांगू शकता. आम्ही आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं, लग्न वाढदिवसाच्या निमित्तानं, लग्न कार्याच्या निमित्तानं, मंगलप्रसंगी व विविध कार्यानिमित्तानं आपण या ठिकाणी रोप लागवड करून ती जगवण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी आजपर्यंत सुमारे 5500पेक्षा त्यांची रोप लागवड करण्यात आली आहे आणि सुमारे 300पेक्षा जास्त प्रजाती या सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या सभोवती परिसरामध्ये आपण लागवड करून ती जगवलेली आहेत. आपण सुद्धा आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला रोप लागवड करण्यासाठी सांगू शकता आणि आपण घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने वृक्ष लागवड आपण या वाढदिवसाच्या निमित्ताने करू शकतो. हा पहा निसर्गरम्य परिसर, अत्यंत सुंदर, अत्यंत सुंदर आणि निसर्गरम्य परिसर. हा परिसर आपल्याला दिसून येतोय आणि या निसर्गरम्य परिसरामध्ये आपण या माळावरती नंदनवन घडवलेलं आहे. मित्र, धन्यवाद. Thank you.